जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. इकडे दिसतील मॅडम मॅडम आमच्या कोलबी निवडताना. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये आमच्या गावच्या, लग्नाचा उल्फा देतात तो, तर तिकडं बघूया आपण. आधी तयारी वगैरे केलं आहे बघा, ह्यांच्याजवळ सगळी मंडळी आमच्या वलीची बघा, सगळ्या पोरांना जमवले आहे आणि एकेकाच्या हातीत एक एक सामान दिलं. तो बघा काशे काय चिनूच्या हातीत तांबे आहे. हा हे बघा मिशा.
ए भाऊ, तू थांब. ए, एक घे बोलते, एक घे. त्यातला घे. तो एक छोटा दिसतोय बघ छोटा.
चला एक चांगला ह्याच्यावर चेपवले आम्ही. प्रत्येक टायमाला आलचीगिरी करताय. बरोबर दोन अंडं देणार होतो, हे एकच दिला.
अच्छा.
हे बसा बसा खाली बसा,
बरोबर नाही रे.
येतं बरोबर.
डोक्यावर एकदा एकदा डोक्यावर तर घे. स्नॅप टाकायचा आहे. पोट बघ किती बाहेर आलाय हा.
आणि आता आम्ही मंदिराजवळ आलोय बघा, सगळे मंडळी आमच्या इकडं. आता सगळी तयारी करू, देव वगैरे पूजून मंदिर ओपन करतो.
इकडं तिकडे इकडून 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 इकडून.
हे आमच्या शाकाहारी आहेत दोघं जण आणि आमचे बाबा पंडित आहेत, पुजारी. पहिले ना बाबा पूजा करायचं, आता आमच्यावर झोपे आहेत ना, म्हणजे ते त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून ते नाही आले. ते बोलले घेऊन जा म्हणून पुन्हा पण, म्हणून बाबा ते बोलले बाबाच घेऊन जा, म्हणून बाबांना घेऊन आलोय. तर तिथं पूजेचं काम चालू आहे. हे आमच्या शाकाहारी आहेत दोघं जण. <laughs> शाकाहारी आज मच्छी विच्छी काय नाही खाल्ले नाही, उपवास होता त्यांचा. आणि नंतर आहे ना इकडं असं पाणी पूर्ण मारा आणि धुवून काढा. ती पण साईडची पण फुलं काढ. तुला तिथं बसायला सांगितलं तिथं बस, जा जा तिकडे बस, तिकडे बस, जा इथं बस, जा इथं बस. ती बघ कशी बसली आहे ना तांबडी. मंदिर वगैरे पूर्ण साफ धुवून झालंय, पूर्ण साफ सफाई एकदम. अगरबत्ती पण आहे का बाबा? इकडे बाहेर बघा तयारी चालू आहे.
काय बोल, आम्ही देवळात आलो पण.
भात ठेवलाय.
लग्नाचे पूजन करतो, निवड बनवायचं आहे. क्षमा कर. पण टाक, ते तिकडे टाक. त्या इकडे पण टाक.
बोल काय ते हा उलकाचा रस्सा बनवत आहे आणि हा इकडे काळीत आणि हा वाजतोय घंटोला आणि आतल्या आतल्या एवढून कुठे
कांदा कांदा भात.
बस. हे बाबा आपल्या इकडे आणलास.
कुठला?
इकडून इकडून. ओके, हा व्यवस्थित खूप जरा.
हे पाणी ठेव रे इथे जवळ.
ए बा, थांब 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 थांब. तू नको घेऊ त्याच्यात काय आहे नाही. हा पाणी तिला हे
त्या हंड्यात आहे, घेऊन या मग.
आहे ना, तांब्यात आहे ना.
तो पाणी इथे भरलेला होता मागे. तुम्ही जरा दिवाळीचा जेव्हा
थोडं टाक, जरा जरासं टाक.
ह्याच्यात तुम्ही वापरायला घेतला ना.
बोल काश्मीरी मिरची आपली.
सुसू करीत
गरम मसाला काय नाही
परत न्यायचा नसतो.
गरम मसाला टाकला
टाकलास ना?
आहे मग बरणीच्या बरणी आणल्यावर टाकायला लागेल बरणीच्या बरणी.
मार.
घे घ्या चिकन.
झाडाला झणझणीत पाहिजे.
हा आला पाहिजे मध्ये.
बाबू माझ्या चपला ना त्या पुढच्या पुढच्या त्या नाही, त्या नाही, इकडे इकडे या साईडला.
नाही पाणी
पाणी कर कमी आहे. हा धवायला नको पाणी वापरायला हवा होता.
अरे त्याला बारीक नाही केली, त्याला ते तुकडं केलं मी त्या पायाचं.
कशाला?
जाऊ दे सर, जाऊ दे. हो, थोडं गेले जाऊ दे.
जाऊ दे चल.
आमच्या तिथं
एकच आहे.
कड आल्या सुट्टी.
तर पाठी बघून एक त्याला ठेवायचं. हा, ठेवायचं.
तो वाकडा आहे काय?
कुठचे?
ठीक आहे, हात ठेव.
ते कशाला?
आधी आधी जरा कडू द्या, असं सुकाच कडू दे त्याच्यात.
हां हां
आधी आधी डायरेक्ट पाणी नका होतो, आधी थोडासा टाका, पण तो जरा हे त्याला आपोआप
नाही, थोडा पाणी टाका लागेल दादा, टाका थोडा.
आई वाडी.
बाबाच त्यांच्या दिवसात ते देऊन येतील, तिकडे ठेवतील.
नाही, ते वाडीवरच ठेवायचं असते.
हो, वाडी
हो काय?
हा काय?
तोच पाणी टाक नंतर. थांब, हे
काय तुला गाव भेटला?
पाय वाजते ना तिथे, निकाल असला तर खाली.
तो नंतर मीठ टाकता येईल वरना कमी झाला तर.
हो, काय विचारू नका.
नंतर टाकता नाही येईल. टाक पाणी ढवळा मार.
तो शिजू दे, शिजू दे जरा. काय आहेत ना व्यवस्थित?
तर मित्रांनो, आता वाडी ठेवायची तयारी झाली, तर वाड्या ठेवणार.
बाई माझे बोटा दुखतंय, गुरुजी उपाय तुम्ही सुचवा. बाय गुरु बाई बोलतील, अरे जरा कालवण लावून बघ ना.
बोल. रूपाय गौराय कामाय पाताय पादम सत्यानुमरवा सवा कानवा. तुला हरेशच्या लग्नाचं उल्फा म्हणून नैवेद्य भरलेला आहे, तो मान्य करून घे. मान चुका झाली असतील तर त्यातून क्षमा कर.
महादेव.
एकदम मस्त पैकी. चला. जा जा, वाड्याला
काढा ती.
त्याच्यावर ठेव. तिथे ठेवावं लागेल ना आतमध्ये, आतमध्ये.
पुढे. नाही नाही, आज नैवेद्य टाकायचं, तिकडे काय गरज नाही.
नाही नाही, काढायचा वर्षात
नाही नाही.
इकडे इकडे पण बघा इकडं.
आणि बसायची तयारी, आता नैवेद्य चालू.
तिकडं तिकडं अजून जरा तिकडे जा.
जागा नाही जायला.
जरासं गेलं असतं तर.
भाई लाचचा माणूस आहे.
पाणी गरम कसं काय रे याला? देख.
काढून झाल्या सांग मला फक्त.
काय करू, आमच्याकडे ऍप नाही ना काय, तुमच्याकडे आहे.
टाकू नको आता.
येतोय काय?
घे घे घे.
हे कर, चालू कर. चालू काय? आवाज आला? आवाज आढळशील तर ना. एवढा किती पाहिजे तुला भाई?
जास्त बायकोला गरज नाही.
झाला.
टाकू नको आवाज अजून.
आता भांडी घासायला शिकला, मेकअप करायला शिकला, बस झाला.
काय करायचं तुला?
मेकअप.
तर मित्रांनो आता पूर्ण झालंय, म्हणजे जेवण वगैरे झालं. आता आम्ही चाललो सगळे घरी झालो. ते बघा पूजा वगैरे अजून बत्ती चालू आहे. हा हा लावतो बघा. पूजा ज्यांनी केलं ज्यांनी व्हेज वगैरे व्हेजच खाऊन आलेले, नॉनव्हेज नव्हतं खाल्लेलं आहे त्यांनी. आणि देवीची पूजा आहे ना, म्हणजे असं म्हणजे व्हेज खात असाल ना तर व्हेज दिवाची व्हेज खात असाल तरच करा. आणि कुणी पण देवीची पूजा करत ना तरी चालेल. फक्त नारळ वगैरे जे मनसवतात वगैरे ते आपण म्हणजे आपल्या गावचे आमचे भोपे आहेत ना त्यांना मान असतो तो मनसवायचा वगैरे. आणि मी आता ते आले नाही भोपी, कारण की त्यांना काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून ते आले नाही. मी केला होता कॉल वगैरे, बोलले ते नाही, कारण की पहिले आहेत ना बाबा हे करायचे, देवीची पूजा वगैरे करायचे. आणि देवांच्या बाबतीत तर बाबा लई आहेत म्हणजे कडक, म्हणजे पूजा वगैरे करायची असते ना तर सगळीकडे असतात. तर पहिले ते पूजा करायचे बाबा, ते बोलले की बाबांना घेऊन जा, म्हणजे बाबांना घेऊन जा म्हणून बाबा आले होते. तर बाबाने वगैरे मनसवलं वगैरे पूर्ण. तर आता असा झाला आहे आपला पूर्ण कार्यक्रम. मासती मातेचं एकदा दर्शन घ्या तुम्ही सगळ्यांनी. असा मंदिर आमच्या गावचा श्रीवर्धनमध्ये. भरपूर जण अजून पण भरपूर जण विचारतात की तुझं गाव कोणतं, तर श्रीवर्धनमध्ये साखरे गाव आहे. खेडेगावातून म्हणजे तरी आपल्या इथून श्रीवर्धन जसवंत तलावावरून तुम्ही जर आलात तर सरळ इकडून आपल्या गालसूर फाट्यावरून आतमध्ये पहिलाच गाव साखरे. कोण पण विचारत साखरे गाव फक्त एकच आपल्या साईडला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इकडे बघा, चला तर चला बाय बाय मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.